सन्मान्य सदस्य ऋतुजा लटके.
अध्यक्ष महोदय, मी घरेलू कामगारांची मागणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मांडित आहे. सर्व राज्य घरेलू कामगार व त्यांच्या संघटना यांनी मोर्चा काढलेला आहे. राज्यात सन दोन हजार अकरा मध्ये घरेलू कामगार कल्याण मंडळाची स्थापना करण्यात आली. राज्यातील सुमारे पंचेचाळीस लाख घरेलू कामगारांपैकी सुमारे पाच लाख घरेलू कामगारांची कल्याण मंडळात नोंदणी करण्यात आली आहे. राज्यातील केवळ केवळ सतरा जिल्ह्यात घरेलू कामगार समन्वय समित्या कार्यरत आहेत. या घरेलू कामगारांना केवळ कल्याणकारी कायद्याची निर्मिती करून त्यांना कामगार म्हणून हक्क नाकारले गेले. त्यातच कल्याणकारी मंडळात मालकाची नोंदणी वगळली गेली आहे. त्यातच हा कायदा एककल्ली वाटत आहे. मुळातच ही मागणी कल्याणकारी कायद्याची नव्हती, तर कामगार हक्क आधारित कायद्याची होती. म्हणून त्या कामगार हक्क त्यांना जर कामगार हक्क द्यायचा असेल तर घरेलू कामगारांना किमान वेतन लागू करण्याची अधिसूचना निर्गमित करावी. घरेलू कामगारांना पेन्शन व कामगार विमा योजना लागू करावी. तसेच त्यांना कामगार म्हणून दर्जा देऊन कामगारांचे हक्क जसे की आठवड्याची रजा, त्यांचा पगार, नोंदणी, तक्रार निवारण केंद्र, दाद मागण्याची यंत्रणा आणि सामाजिक सुरक्षा यांच्या बाबतीत तरतुदी करून कायद्याची निर्मिती करण्यात यावी. घरेलू कामगारांना श्रमिक म्हणून दर्जा मिळावा व शासनाचे सर्व लाभ त्यांना देण्यात यावे, अशी मी ह्या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणास विनंती करीत आहे.